मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. खरं तर एका नवीन व्यवसायाच्या शोधात मी आलेलो आहे. तर मी आलेलो आहे मित्रांनो अ, बंदिस्त शेळीपालनाला व्हिजिट करण्यासाठी. अतिशय योग्यरित्या नियोजन आहे. तर या बंदिस्त अ, शेळीपालनामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे, कशा प्रकारे या शेळ्यांचं संगोपन केलेलं आहे, तर आपण बघूया.
हे वीस बाय सोळाचा आपण शेळ्यासाठी कप्पा केलेला आहे. यामध्ये शेळ्या सगळ्या असतात, पण ही ज्यावेळेस स्वच्छता आपली होते आणि शेळ्याचे पाय मोकळे करायला पाहिजेत, शेळ्या बाहेर फिरायला पाहिजेत, हवेशीर राहायला पाहिजेत, त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा जास्तीची जागा म्हणजेच वीस बाय चाळीसची जागा ही मोकळी आपण केलेली आहे. इथं शेळ्या फिरू शकतात, राहू शकतात, मोजमजा करू शकतात, त्यासाठी हे कंपार्टमेंट आहे. शेळ्यांना पौष्टिक आहार दररोज आहारामध्ये देणे फार महत्त्वाचे आहे. हिरवा चारा सर्व प्रकारचा आपण शेळ्यांना दररोज दिला जातो.
प्रकारे या शेळ्यांचं संगोपन केलेलं आहे, तर आपण बघूया त्यांचे ओनर आपल्या सोबत आहेत. अ, भाऊ प्रथमतः नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपला परि परिचय द्या.
मी मी बालाजी वसंतराव मुस्कावाड. हा गोट फार्म आपला भोकरंबा येथे आहे, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
खरं तर तुमच्या कुटुंबामध्ये किती जण राहतात आत्ता आणि तुम्ही हा गोट फार्म कितव्या साली चालू केलेला आहे?
आता हा गोट फार्म आपण छोट्या प्रमाणामध्ये आपला सात आठ वर्षापासून पूर्वीपासून होता. आता आम्ही नॅशनल लाईव्हस्टॉकची जी स्कीम निघाली त्याच्यामुळं नंतर आपण ही मोठ्या प्रमाणामध्ये स्कीम चालू केली. त्यामध्ये शेतामध्ये माझे वडील राहतात, बंधू राहतात, आमचे सासऱ्यांचं पण मार्गदर्शन आहे. कृषी खात्यामध्ये होते, कुठला चारा लावावं काय नाही त्यांचं मार्गदर्शन आहे. आणि बाकी मग मॅनपॉवर पण आहे, बाकीचे कर्मचारी पण आहेत, महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी, त्यांना पण इथं सगळ्यांना ट्रेनिंग दिलेली आहे. ट्रेनिंग दिल्यामुळे ते पण इथं चांगल्या पद्धतीनं लक्ष देतात.
हा बंदिस्त शेळीपालन करावं म्हणून असं तुम्हाला कधी वाटलं की आपण हा बंदिस्त शेळीपालन करावं?
आता आम्ही बऱ्याच शासनाची जी नवीन योजना निघाली एन एल एमची, ती नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन ही योजना निघाल्यानंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या. भेटी दिल्यानंतर मग आमच्या लक्षात आलं की म्हणजे बंदिस्त शेळीपालन करणं योग्य आहे आणि त्याच्यामध्ये चांगला फायदा मिळू शकतो. कारण शेतकऱ्यांनी फक्त शेतीच न करता बाकी इतर साईड बिझनेस जे म्हणतो आपण, तर तसा जर आपण उद्योग केला तर शेती असल्यामुळे तिथं आपण चारा पण लावू शकतो आणि चारा शेळ्यांना देऊ शकतो. बऱ्याच जणांकडे शेती कमी असल्यामुळे चारा त्यांनी विकत घेऊन बंदिस्त शेळीपालन करतात. तर आपल्याकडे जमिनीचं प्रमाण चांगल्या प्रकारे आहे, जमीन पण चांगली आहे, पाण्याची सोयीसुविधा आहे, त्यामुळं ह्याच गोट फार्म करावं असं आम्ही मग नियोजन केलं.
आत्ता तुमचा हा गोठा किती शेळ्या बसतील इतक्या क्षमतेचा आहे?
आता आमचा हा जो गोठा आहे तर सहाशे आमच्या शेळ्या ह्याच्यामध्ये बसू शकतात आणि पंचवीस ते तीस बोकड बसू शकतात, अशा पद्धतीचं आमचं यामध्ये नियोजन केलेलं आहे.
किती किती शेळ्या आहेत आत्ता तुमच्या या शेडमध्ये?
आता सध्या आमच्याकडं प पावणे तीनशे शेळ्या आहेत आणि दहा बोकड आहेत. तर आम्ही लवकरच आता बाकीच्या सव्वा दोनशे शेळ्या आणि पंधरा बोकड म्हणजे आमचे पाचशे शेळ्या पंचवीस पंचवीस बोकड ही जी शासनाची स्कीम आहे ते परिपूर्ण आम्ही पाचशे प्लस पंचवीस असं टार्गेट आम्ही पंधरा वीस दिवसामध्ये पूर्ण करू.
आता हा शेड किती बाय कितीचा आहे?
आता शेड आमचं सगळं कंपाऊंड साईज जर पाहिलं तर ते आमचं सव्वाशे बाय अडीचशे पूर्ण आहे. परंतु त्याच्यामध्ये मुख्य हे बांधकाम जे झालेलं आहे आपलं तर त्याच्यामध्ये बेचाळीस बाय अडीचशेचं आपलं पूर्ण बांधकाम आहे आणि त्याच्यानंतर साईडला मग वीस बाय चाळीसचा एक कंपार्टमेंट म्हणजे जवळपास असं चाळीस बाय अडीचशे आणि ह्या साईडला चाळीस बाय अडीचशे आणि हे बेचाळीस बाय म्हणजे चारित्रकम बारा म्हणजे सव्वाशे फूट रुंदी आहे आणि लांबी अडीचशे फूट आहे.
कुठल्या जातीच्या शेळ्या तुम्ही तुमच्या या शेळी पालनामध्ये किंवा या शेळी व्यवसायामध्ये ठेवलेल्या आहेत?
आपण आता पूर्वीपासून जे आपल्याकडं सक्सेस राहिलेली व्हरायटी आहे ती म्हणजे उस्मानाबाद गोट. उस्मानाबाद जातीची जी शेळी आहे ती आपली ह्या वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे राहते आणि चांगल्या प्रकारे तिचं संगोपन पण करायला सोपं जाते, म्हणून आम्ही उस्मानाबाद जातीची शेळी निवडली आहे.
किती रुपयापासूनच्या शेळ्या तुम्ही तुमच्या गोट फार्ममध्ये आणलेत आणि आत्ता अंदाजे तुम्ही संगोपन केल्यावर त्याची किंमत आहे आता?
आता आम्ही ही जी शेळी खरेदी केलेली आहे तर शासनाच्या निकषानुसार नाबार्डचे जे निकष आहेत त्यामध्ये आठ हजार दहा हजारच किंमत आहे, परंतु चांगली व्हरायटी जर घ्यायची असेल तर बारा हजार पंधरा हजारापर्यंत आपली शेळीची किंमत मोजावी लागते आणि बकऱ्याला सुद्धा अठरा हजार ते बावीस हजारापर्यंत चांगल्या व्हरायटीचं उस्मानाबादी बकरा मिळू शकतो.
चारा व्यवस्थापनाचा जर विचार केला तर ओला आणि सुका चारा या दोन्हीपैकी कुठल्या कुठले चारे तुम्ही या शेळ्यांना देता?
आम्ही ओला चाराही देतो, सुका चाराही देतो. तर सुकामध्ये जर म्हणलं आपण तर त्याच्यामध्ये मका चुनी जी आहे ते मक्यापासून आपण भरडा तयार करतो, त्याची मशीन आहे, त्याच्यामधून आपण मका चुनी देतो. आणि दालमिलमधून जो वेस्टेज मटेरियल येते जसं की तुरीचा असेल, हरभऱ्याच्या डाळीचा असेल, तर ते पण आपण घेतलेलं आहे, ते पण आपण त्यांना देतो. आणि परत पेंडीचं पण देतो. पेंडीमध्ये त्याच्यामध्ये खापरी पेंड असेल, सरकी पेंड असेल, मिनरल मिक्सचर असेल ही देतो. आणि ओल्या चाऱ्यामध्ये जर म्हणलं तर त्याचे सात आठ प्रकारचे आपण चारे लावलेले आहेत, ते आपल्याकडंच शेडला जवळच आपण ते चारे लावले. नेपियर घास आहे, त्याच्यामध्ये दोन तीन व्हरायटी आहेत, नेपियरमध्ये दोन तीन व्हरायटी आहेत. परत आपल्याकडं मका आहे, कडूळ आहे, परत दुसरे दोन तीन चारे म्हणलं तर आपण शेवगा आहे, हादगा आहे, सुबाबोळ आहे, असे सात आठ प्रकारचे सध्या चारा आहे. आणखी दोन चार प्रकारचा आपण जूनमध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन करतोय, दहा बारा प्रकारचा आपण त्याच्यामध्ये करू. असं दोन्ही प्रकारचे चारे आमच्याकडे उपलब्ध आहे.
एकंदरीत या शेळ्यांच्या आरोग्य व्यवस्थापनाचा जर विचार केला तर यांच्या आरोग्याची काळजी तुम्ही कशा प्रकारे घेताय?
त्याची आरोग्याची प्रकारची काळजी आपण शासकीय दवाखाना आहे भोकरंब्याला, तिथले शासकीय दवाखान्यामध्ये डॉक्टर पोपळे साहेब त्यांचं मार्गदर्शन असते. आणि आता शेळ्यांची संख्या वाढल्यामुळं चोवीस तास इथं कधी पण डॉक्टरची आवश्यकता पडू शकते, त्याच्यामुळं आम्ही प्रायव्हेटमधून ॲनिमल हजबंडरीचे जे एन एल एस एसचे डॉक्टर आहेत तर त्यांचं पण आम्ही मानधनवर नियुक्ती केली आहे. तर ते डॉक्टर इथं आपल्याकडं असतात, त्यासाठी आपण सेपरेट एक रूम केलेली आहे, त्याच्यामध्ये सलाईन म्हणा, बाकीचे काही औषधं म्हणा, सगळ्या प्रकारचे औषधं आणून आपण इथं ठेवलेले आहेत. शेळीला कुठल्याही प्रकारचा काय आजार असेल तर दररोज सकाळी सकाळी आमचा मॅनपॉवर, आमचे बंधू असतील, बाकीचा स्टाफ असेल, मॅनेजर असतील, तर ते सगळ्यांना सकाळी आल्यानंतर पहिल्या सुरू चेक करतात की कुठली शेळी बाजूला बसलेली आहे, कुठली शेळी चारा खात नाही, मग त्यावरून ओळखायचं आपण की आजारी आहे. तिला मग बाकीचं एक कंपार्टमेंट केलेलं आहे वेगळं, त्या सेक्शनमध्ये घेऊन जातात आणि तिचं सगळं तपासणी करतात की टेम्परेचर त्याला किती आहे, कशामुळं आजारी झाले असेल, त्याचं मग शॅम्पल काय असेल तर ते सुद्धा उदगीरला आपण गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलला पाठवतो आणि त्या आजारावर लगेच आपण उपचार इथं सुरू करतो.
अच्छा. शेळ्यांचा जो आता हा गाभण काळ आहे किंवा त्यांना भरवण्याचा काळ आहे, या सगळ्याकडे तुम्ही कशा प्रकारे बघताय?
आता प्रत्येक शेळीची आपण हिस्ट्री लिहिलेली आहे की ज्यावेळेस तिनं गाभण जाते तर त्यावेळेस मग गाभण गेल्यानंतर गाभण शेळ्यांचं एक कंपार्टमेंट वेगळं केलेलं आहे की त्यानं दोन महिन्याच्या असतील शेळ्या, चार महिन्याच्या गाभण असतील, तर गाभण असल्यानंतर जेणेकरून त्यांना धक्काबुक्की लावू लागू नये शेळ्यांची, जेणेकरून सेफ राहू, त्याच्यामुळे त्यांना वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये ठेवतो आम्ही. आणि ते यायला झाल्यानंतर किती दिवसात येऊ शकते, आठ दिवसात, दहा दिवसात, त्याच्यासाठी मग परत वेगळं कंपार्टमेंट केलेलं आहे. त्यामध्ये मग ते आठ ते दहा दिवसात शेळी येऊ शकते अशा शेळ्यांना तिथं ठेवतो आणि रात्री दिवस चोवीस तास त्याच्यावर मग एक कर्मचारी लक्ष ठेवून असतो, गडी कामगार, किंवा ही कधी येणार काय नाही, म्हणजे गेल्यानंतर त्या शेळीला तिची पोझिशन बघून मग त्यांच्याकडे लक्ष देऊन तिची डिलिव्हरीसाठी ते मदत करतो.
या शेळ्यांना किती प्रमाणात तुम्ही खाद्य देता?
त्याच्या प्रमाण खाद्य जे आहे ते सुका चारा आणि ओला चारा, त्याचं जे काही प्रमाण आपल्याला ठरवून दिलेलं आहे डॉक्टरांनी, त्या पद्धतीनं त्यांना आता आपण ह्या पद्धतीनं जो चारा आहे सुका चारा, तो सुका चारा देतो, ओला चारा देतो, त्या प्रमाणामध्ये सगळ्यांना दोन्ही प्रकारचा आपण चारा देतो.
अच्छा. आता तुम्ही सुरुवातीला शंभर शेळ्यापासून सुरुवात केलेली आहे.
हो
एखादा तरुण जर हा बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी उत्सुक असेल तर त्याने किती शेळ्यापासून सुरुवात करावी?
हो. आता त्याला स्वतःच स्वतःची गुंतवणूक करायची असेल आणि सुरुवात करायची असेल सुरुवातीला तर एक वीस शेळ्यापासून करू शकतो तो. आणि जर त्याला शासनाची स्कीम घ्यायचं म्हणल आणि सुरुवात करायची म्हणलं तर शासनाची स्कीम ही कमीत कमी म्हणलं तर शंभर शेळ्याची आहे आणि वीस लाखाचा तो प्रोजेक्ट आहे, आणि जास्तीत जास्त म्हणलं तर पाचशे शेळ्याचा आहे. मग शंभर शेळ्याची सुरुवात करायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये दहा लाख रुपये सबसिडी आहे, बँकेचे जवळपास नऊ लाख रुपये मिळू शकतात व्याजानं, आणि दहा टक्के शेअर आपला, म्हणजे आपला म्हणजे दहा टक्के म्हणलं तर जवळपास दोन लाख रुपये आपले स्वतःचे पाहिजे. तर अशा पद्धतीनं ते सुरुवात करू शकतात.
आता या तुमच्याकडं जवळपास तीनशे शेळ्या आहेत.
हो,
तीनशे शेळ्यांचं लसीकरण तुम्ही कशा प्रकारे करताय?
तीनशे शेळ्यांचं आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सांगतो की आमचं शेळ्यांचं लसीकरण करायचं आहे. मग त्याचं पी पी आर डोस असेल, बाकीचं जे लसीकरण आहे, तर ते सगळ्या लसीकरण डॉक्टरला सांगितलेल्या शेड्यूलमध्ये आम्ही करतो. आमचं मॅनेजर तसं लक्ष करतात, बाकी आमचे बंधू लक्ष करतात. मग सासरे दररोज येतात, मी पण दोन दिवसाला चार दिवसाला बाकीच्या कामातून वेळ काढून येतो आणि येऊन मग ते रजिस्टर आम्ही जे तयार केलेलं आहे त्या रजिस्टरमध्ये आमचं लिहिलेलं आहे की पी पी आर तीन महिन्यांनी द्यायला पाहिजे, झाले का, बाकीचे कुठले डोस किती महिन्यांनी द्यायला पाहिजे. मग त्या पद्धतीने शेड्यूल जे आहे ते चार दिवस अगोदर आम्ही त्या डॉक्टरला सांगतो, ती लस उपलब्ध करतात आणि आपल्याकडे त्या त्या ठरलेल्या कालावधीमध्येच आम्ही लसीकरण करून घेतो.
जवळपास किती कामगार तुमच्या गोठ्यात इथं काम करतात?
आता त्या जवळपास आता आम्ही असं ठरवलं की बा शंभर शेळ्यांच्या पाठीमागं एक कप्पल, एक जोडी, म्हणजे एक पुरुष आणि एक महिला, तर असं पाचशे शेळ्यांच्या मागं पाच पुरुष आणि पाच महिला असं दहाचं आम्ही ठेवलेलं आहे. आणि त्याच्या पाठीमागं मग व्यवस्थापनाला आमचे बंधू आहे धनंजय, परत आमचा मॅनेजर जो आहे हकी, ते सुद्धा त्यांच्या व्यवस्थापनाला आहेत आणि एक डॉक्टर ॲडिशनल आम्ही ठेवलेलं आहे. तर जवळपास ही तेरा लोकांचा स्टाफ आहे आणि बाकी मग आम्ही एक दोघं आणखी बॅकअपला राहतो.
आता या शेळ्यांचं जे काही मलमूत्र आहे, त्याच्यानंतर या शेळ्यांची जे काही विष्ठा आहे, त्याचं जे खत होतं प्रॉपर, त्याचं व्यवस्थापन कसं केलं तुम्ही?
हो, आता ही आपली नवीन सुरुवात झाली आहे, तर आम्ही बऱ्याच ठिकाणी गोट फार्म पाहून आले. महाकाली गोट फार्म आहे ते सांगली जिल्ह्यामध्ये, तो पाहून आला. तर तिथं ते शेळ्यांचं जे काही लेंडी आहे, त्यांचं काही प्रोसेसिंग आहे, तर त्यानं गांडूळ खत तयार केलेलं आहे. तर लवकरच आम्ही आता त्याच्यापासून गांडूळ खतासाठी बाजूलाच आम्ही एक शेड उभा करणार आहोत, तिथं गांडूळ खतच तयार करणार आहोत. त्याचं बाकीचं व्यवस्थापन तिथं करून जवळपास वीस किलोची एक बॅग आहे, तर ते वीस किलोची बॅग तयार करून ते विक्री करणार आहोत. कारण त्याला बरंच द्राक्ष बागायतदार असतील किंवा बाकीचे मोसंबी बागायतदार, लिंबोनी, हे काही फळबागाचे जे उत्पादक आहेत, तर त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे मागणी आहे. त्यामुळे आम्ही त्याचं लवकरच सुरुवात करणार आहोत गांडूळ खतासाठी.
खरं तर आयुष्य म्हणलं की सुख आणि दुःख दोन गोष्टी आहेतच आणि व्यवसाय म्हणलं की फायदा आणि तोटा या दोन गोष्टी आहेतच.
हो
इतका मोठा सगळा बंदिस्त शेळी पालनाचा तुमचा हा प्रोजेक्ट असताना आतापर्यंत आपण सगळ्या गोष्टी ज्या काय त्या फायद्याच्या बघितल्या, या सगळ्या दृष्टिकोनातून बघितल्या, तर या शेळी पालनामध्ये तुम्हाला आतापर्यंत कुठला तोटा झालेला आहे आणि भविष्यात जो काही तरुण आत्ता शेळी पालन करू पाहतोय त्याला भविष्यात कुठल्या अडचणी निर्माण होतील?
हो. आता आपण शेळी खरेदी करते वेळेस सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की शेळी खरेदी करते वेळेस अनुभवी व्यक्ती सोबत पाहिजे आपल्या, जेणेकरून ती शेळी किती महिन्याची गाभण आहे, लंगडी आहे का नाही, चांगली आहे का, दोन दाती आहे का चार दाती आहे, ही बघायला पाहिजे. दोन दाती, चार दाती, सहा दाती म्हणजे आपण पहिली पहिल्या येताची आहे का दुसऱ्या येताची आहे का तिसऱ्या येताची आहे हे आपण पाहायला पाहिजे. आणि आपण जर दुसऱ्या येताची घेतली तर चांगलं आहे, कारण दुसऱ्या येताची तिसऱ्या येताची हमखास दोन पिल्ले ती जन्म देते. दोन पिल्ले जन्म दिल्यामुळं आपला फायदा चांगल्या प्रकारे होतो, कारण वर्षभरामध्ये किमान दोन वेळेस शेळी येली तर आपल्याला चार पिल्ले मिळू शकतात. कारण शेळी आपल्याकडे ज्यावेळेस विक्री खरेदी करतो त्यावेळेस दोन महिने तीन महिन्याची गाभण असते, चौदा महिन्यात दोनदा म्हणजे डिलिव्हरी असते तिची. तर आपण घेतलेले दोन महिने ही बारा पकडले तर दो वर्षातून दोन वेळेस आपल्याला चार पिल्ले तीन पिल्ले मिळू शकतात. तशा पद्धतीनं त्यांचा फायदा आहे. आणि नुकसान हे आहे की आपण शेळीकडं डिलिव्हरीच्या टाईमला लक्ष द्यायला पाहिजे की ती कधी येणार आहे, तिच्यासाठी वेगळं संगोपन करायला पाहिजे. मग ती जर अडली केली तर त्याचबरोबर तिला कसं करायचं, तोंडाकून ती शेळी आली तर मग सोपं जाते, पायाकून आलं तर मग <clears throat> त्याच्यासाठी थोडंसं वयस्कर माणसं लक्ष देणं, मग त्यावर तिची डिलिव्हरी व्यवस्थित करून घेणं. आणि त्यावर जर एखादी शेळीचं पिल्लू मृत्यू पावलं तर ते आपल्याला मग ते आपलं नुकसानच आहे. कारण का मोठं ते पिल्लू झालं आणि त्याचं जर <clears throat> विक्री झाली तर तो आपल्याला बारा हजार पंधरा हजारापर्यंत फायदा होतो. त्याच्यामुळं ते बऱ्याच प्र थोडंसं मृत्यूचं प्रमाण पण आहे पावसाळ्यामध्ये. तर त्यावेळेस पावसाळ्यामध्ये थोडंसं जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कुठली शेळी आजारी आहे काय नाही. तर संगोपन जर आपण खरोखर व्यवस्थित केलो, आपलं स्वतःचंच मूल आहे, स्वतःचाच आपला व्यवसाय आहे, अशा पद्धतीनं शेळ्याकडे इथं बघणाऱ्या कामगारांनी आणि आपण स्वतः जातीनं दररोज शेळ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की कुठली आजारी आहे आणि आजारापासून त्याला प्रवृत्त करून जर चांगलं शेळीचं आपण व्यवस्थापन केलं तर त्याच्यामध्ये फायदा आहे.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा यांचा दिनचर्या कशा प्रकारची असते?
दिवसभराची दिनचर्या सकाळी सहा वाजता कामगार जे आहेत ते सगळे पाच गडी जे आहेत ते सकाळी सहा वाजता येतात आणि सहा वाजता इथं येऊन सगळ्या शेळ्यापैकी जे दूध देणाऱ्या शेळ्या आहेत त्यांचं दूध काढतात आणि बाकी जे काही लहान पिल्ले आहेत तर त्यांना पिल्ल्याला दूध पाजवतात. हे एक तास त्यांचं चालते सहा ते सात वाजेपर्यंत. सात वाजता परत ह्यांचे जे महिला वर्ग आहे ते परत पाच महिला येतात. आल्यानंतर मग सात वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत पुरुष मंडळी आणि महिला मंडळी हे सगळे एकत्र येऊन दहा लोक शेडची जे काय पूर्ण एरिया आहे ते सगळी स्वच्छता करून घेतात, कारण स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे हे दहा लोक सगळ्या शेडची, सगळ्या कंपार्टमेंटची आतील भागाची सगळी स्वच्छता करून घेतात. करून घेतल्यानंतर एक तासामध्ये ते झाल्यानंतर मग ह्यांना चारा टाकतात, सुका चारा. सुका चारा टाकल्यानंतर मग हे जेवण करायला जातात, ब्रेक घेतात सगळे दोन तास. त्याच्यानंतर मग परत ओला चारा जो आहे ते ओला चारा सगळे बाया माणसं जातात आणि ओला चारा त्यानं कटिंग करतात. कटिंग करून त्यानं मग परत तिकडं घेऊन येतात आणि दुपारच्या वेळेमध्ये त्यांना मग ते चारा टाकतात. चारा टाकून परत थोडंसं मग आराम करतात आणि त्याच्यानंतर दुपारचा वेळ संपल्यानंतर त्यांचे पाय मोकळे व्हावं हे नवीन थोडंसं आता काही शेळ्या आहेत त्याच्यामुळं बाहेर फिरवण्यासाठी आपण घेऊन जातो. बाहेर जवळपासच्या एरियामध्ये आपल्या सगळीकडे फिरवतो. आपला एरिया परिसर बराचसा आहे, मग त्याच्यामध्ये दोन तास अडीच तास फिरतात शेळ्या, फिरून आतमध्ये येतात. कारण हे नवीन काही शेळ्या घेतल्या ना सेटल करायला वेळ जातो. बंदिस्त ह्याच्यानंतर एकदा झाल्या तर परत नेण्याची गरज नाही. मग आतमध्ये आल्यानंतर मग त्यांचं जे काही दुपारचं खाल्लेलं आहे, बाहेरचं खाल्लेलं आहे, ते थोडंसं डायजेशन सगळं होऊन जातं. त्याच्यानंतर ओला चारा परत आपल्याकडं जो शिल्लक आहे तो संध्याकाळी परत त्यांना मग आपण सात वाजता सगळ्यांना ओला चारा मग आपण देतो. आणि जी बकरी जी आहेत तर बकऱ्यांना मग संध्याकाळचं वेगळं खुराक असतो, पेंड म्हणा, बाकीचं मिक्सर म्हणा, हे सगळ्या पद्धतींचं चारा व्यवस्थापन दि दिवसभराचं अशा पद्धतीने करतो.
आता आता तुमच्या या अ, शेळीपालनाच्या शेडमध्ये अ, नवीन प्रकारच्या कुठल्या सोयीसुविधा तुम्ही केलेल्या आहेत?
आता आम्ही दुसऱ्या भागामध्ये जाऊन पाहिल्यानंतर त्यांच्याकडच्या जे चांगल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी घेतल्या आणि अत्याधुनिक काय करावं, त्याच्यामुळं मग ही आयडिया आली आहे की बाबा मधला अंतर जो आहे तो बऱ्याच जणांनी कमी ठेवलेला आहे, खर्च जास्त येईल अशा दृष्टीने कोणातून किंवा आणखी काही. तर आम्ही म्हणलं की बा हे भविष्याचा मोठा व्यवसायच आहे आपला, त्याच्यामुळे आम्ही हे ट्रॅक्टरनं चारा आणलं तर एखादी मॅनपॉवर कमी असलं तरी आपण ट्रॅक्टरनं चारामध्ये आणू शकतो आणि शेळ्यांना आपण चारा देऊ शकतो, म्हणून ट्रॅक्टरचं आपण व्यवस्थापन केलं. आणि नंतर पाण्याचं जे एवढ्या पाचशे शेळ्यांना पाणी पाजवणं हे थोडंसं फार वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे आम्ही जे काही सांगली सातारला डेअरी फार्म पाहिले तर त्याच्यामध्ये गाईला म्हशीला हे अत्याधुनिक प्रकारचं जे आहे ते बाऊल होते ॲटोमॅटिक. मग मी विचार केला की आपण हे का करू नये, मग मी सगळीकडे चौकशी करून पाण्यासाठी अत्याधुनिक पद्धतीचं सगळीकडे सगळ्या कंपार्टमेंटमध्ये दोन दोन बाऊल बसवले की जेणेकरून त्याच्यामध्ये दहा लिटर पाणी तशाच पद्धतीने राहते. शेळी गेली दोन लिटर पिलं की परत दोन लिटर त्याच्यामध्ये प्लस होते आणि परत तिथं स्टॉक तसा राहतो, ॲडिशन होतं.
जितकं पिलं तितकं ॲडिशन होतंय मध्ये. अच्छा,
पाहिलं की कुण्या ठिकाणी फॅन नाही, मग उन्हाळ्यामध्ये गरमी होते शेळ्यांना, त्याच्यामुळं मग सगळ्या कंपार्टमेंटमध्ये आम्ही फॅन बसवले. आणि त्या परत उन्हाळा आता आला, उन्हाळ्यानंतर परत काही एक महिन्यात असं लक्षात आले की बाबा हे जास्तीची गरमी होती, ही गरमी थोडं कमी करायला पाहिजे. शेळ्याचं पण टेम्परेचर चेक केलं आम्ही, टेम्परेचर वाढले, त्याच्या त्याच्यामुळं आम्ही काय केलं की ठिबकचा जो संच आहे तो वर बसवला आम्ही शेडच्या वर, त्याच्यामुळं ती लाईन बसवल्यामुळं ते वरून पाणी पूर्ण पत्रावर जाते आणि पत्रावर आम्ही जुगाड जो म्हणतो आपण तसं काल खलतानी पोते जे आहेत ते पोते मा टाकले वर आणि त्याच्यावर पाणी सगळं आता आमचं शेड थंड राहते. त्याच्यामुळं आत्ताचं वातावरण टेम्परेचर पण कमी झालं ह्या सोयी सुविधा दिल्यामुळं. आणि संध्याकाळी पण कुठली शेळी आजारी आहे काय आहे ते पण लक्षात ठेवा म्हणून सगळीकडे आम्ही फोकस बसवले, ट्यूब बसवल्या, बाहेर पण जमिनीमध्ये म्हणजे बाहेरून कोणी पक्षी कुठला आला, काही झालं, धोका होऊ नये, त्याच्यामुळं आम्ही तिथं पण बाहेर पण फोकस बसवले आहेत आणि सगळे अत्याधुनिक जे काही सोयीसुविधा करता येतील त्या पद्धतीनं आम्ही सगळं केलेलं आहे.
आता एक पिल्लू आहे जवळपास शेळीचं, ते मोठं होईपर्यंत किंवा त्याला मार्केट मिळेपर्यंत ते आपल्याला किती फायदा देऊ शकतं आणि तुम्हाला मार्केट कुठल्या प्रकारचं जवळ आहे आणि मार्केट कंडिशन कशा प्रकारे माणसांनी मार्केटची व्यवस्था शेळ्यांची कसं केली पाहिजे?
होय, आता शेळ्याचं जे मार्केटची व्यवस्था आहे तर आता अत्याधुनिक फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण ऑनलाईन आपल्या शेळ्या विक्री आहेत हे असं आपण सांगू शकतो. आणि आमच्याकडं कसं आहे की उस्मानाबाद, मुरुडचा मोठा बाजार आहे, रेणापूरचा मोठा बाजार आहे, आंबेजोगाईचा मोठा बाजार आहे. त्या सगळ्या व्यापाऱ्यांना माहिती झाली की बा इथे शेळ्या मिळतात, तर त्याच्यामुळे स्वतः व्यापारी आमच्याकडं फोन करतात की तुमच्याकडे किती शेळ्या उपलब्ध आहेत आणि ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आणि आता आमचं हे जे शेळीपालन आहे हे बंदिस्त शेळीपालन झाल्यामुळं आता एन एल एमचे जे काही नवीन प्रोजेक्ट आलेले आहेत तरी शासनाच्या योजना जेवढ्या लोकांना भेटल्या तर ते जवळपास बऱ्याच शेळीपालन आमच्या संपर्कात आहेत की तुमच्या बंदिस्त शेळ्या आम्ही जर घेऊन गेलो तर आम्हाला सेट व्हायला लवकर बरं होईल, तर आम्हाला शेळ्या कधी मिळतील, आत्तापासून आमच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळे शेळ्याला मार्केट भरपूर आहे, ते मार्केटची काही चिंता नाही.
बस एक पिल्लू आहे, ते पिल्लू आपल्याला मोठं होईपर्यंत आणि मार्केट मिळेपर्यंत आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचा म्हणजे किती फायदा देऊ शकता,
हो, आता आपल्याला शेळीचा फायदा आणि बकऱ्याचा फायदा हा वेगवेगळा आहे. शेळी जर आपण थोडंसं सात आठ महिन्यापर्यंत, दहा महिन्यापर्यंत मोठी केली पहिल्या वेताची जी म्हणतो तसं तशी शेळी चांग चांगल्या बांधाची असेल, उंची असेल, तिची लांबी चांगली असेल तर तिची पंधरा हजार सोळा हजार किंमत येऊ शकते. आणि बकरा जर चांगल्या पद्धतीचा असेल अठरा हजार ते पंचवीस हजारापर्यंत बकऱ्याची किंमत जाऊ शकते, एवढा फायदा मिळू शकतो.
किती रुपयाला आपल्याला सुरुवातीला मिळू शकतोय ते?
त्याच्यामध्ये आपल्याला एका ह्याच्या मागं दहा हजार रुपये तरी मिळू शकतात, दहा हजार बारा हजार.
तर मित्रांनो, हे होते या बंदिस्त शेळी पालनाचे ओनर श्री बालाजी वसंतराव मुस्कावार यांनी अत्यंत सुंदररित्या या ठिकाणी या बंदिस्त शेळी पालनाचं नियोजन केलेलं आहे. त्यांचा वेळातला वेळ काढून त्यांनी आपल्या चॅनलवर भेट दिली आणि खरं बघितलं तर तुम्हा सर्वांनी हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणून सरांचे आणि तुमचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.